द्वारकादास श्यामकुमार यांच्यातर्फे होणार गुरुजनांचा सत्कार सोहळा. महाराष्ट्र प्लास्टिक मुक्त करण्यासाठी कापडी बॅगचा केला संकल्प. लातूर येथील द्वारकादास श्यामकुमार तुकाराम पाटील मित्रमंडळ यांच्यातर्फे सर्व गुरुजनांचा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. द्वारकादास श्यामकुमार व तुकाराम पाटील मित्रमंडळ यांच्यातर्फे विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले जाते. त्यामध्ये महिलांचा सत्कार, शिक्षकांचा सत्कार, सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर महाराष्ट्र प्लास्टिक मुक्त करण्याच्या दृष्टीने कापडी बॅग ही संकल्पना पुढे आणली असून त्या कापडी बॅगेचे विमोचन करण्यात आले आहे. प्रथम गंजगोलाई लातूर येथे द्वारकादास श्यामकुमार या एका छोट्याशा दुकानातून सुरुवात करून आज महाराष्ट्रात 22 शाखा कार्यान्वित केल्या आहेत. द्वारकादास श्यामकुमार या वस्त्रोद्योगाच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगार देऊन त्यांना व्यसनापासून दूर ठेवण्याचे सामाजिक बांधिलकीचे काम तुकाराम पाटील हे करत आहेत. त्याचबरोबर आईवडिलांची सेवा करावी असा आग्रह धरणारे तुकाराम पाटील व त्यांचे मित्रमंडळ यांनी गुरुजनांचा सत्कार सोहळा लातूर येथील दयानंद सभागृहात आयोजित केला आहे. या सत्कार सोहळ्यानिमित्त मोगरा फुलला हा कार्यक्रम होणार असून कलर्स मराठी सूर नवा ध्यास नवा विजेते आणि महाराष्ट्राची महागायिका पुरस्कार प्राप्त सन्मिता शिंदे व प्रसिद्ध व्याख्याते, कवी, सामाजिक कीर्तन प्रबोधनकार गणेश शिंदे यांचा कार्यक्रम होणार आहे. सर्वांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी विनंती तुकाराम पाटील यांनी केली आहे.
मधल्या विधवा महिलांकडनं, ज्यांच्याकडं टेलरिंग आहे, त्यांना काम मिळावं म्हणून त्यांच्याकडनं शिवून घेतलं. त्या महिलांनाही रोजगार.
गुरुजनांच्या सन्मानार्थ सत्कार सोहळ्याचं गेली 21 वर्षापासून द्वारकादास श्यामकुमारच्या माध्यमातून मराठवाड्यातील सर्व शाखेमध्ये आपण सत्काराचं आयोजन करत असतो. त्याच अनुषंगाने यावर्षीचा सत्कार समारंभ सन्मान सोहळा उद्या 13 सप्टेंबर वार शनिवार दुपारी 4 वाजता दयानंद सभागृह या ठिकाणी ठेवण्यात आलेला असून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सर्व जिल्ह्यातील शिक्षक बांधव आणि भगिनींना विनम्र विनंती करतो की उद्याच्या द्वारकादास श्यामकुमार आयोजित तुकाराम पाटील मित्रमंडळाच्या वतीनं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आपण अवश्य यावं ही तुमच्या शुभाशीर्वादामुळे द्वारकादास श्यामकुमारची वाटचाल 2004ला आपल्या लातूर या ऐतिहासिक शहरात सुरुवात झाली कापड लाईनला आणि तिथूनचा आजपर्यंतचा प्रवास जवळपास मराठवाड्यामध्ये आता आपले 22 शोरूम आहेत. जवळपास 2,500 ते 3,000 बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम लातूरकरांमुळं मला लाभलं. लातूरचा अप्रतिम प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर संभाजीनगरपर्यंत याची वाटचाल झाली. आज 22 शोरूम, 3000 मुलं काम करतायत.
आणि मग हे काम करत असताना ज्या समाजाने आपल्याला मोठं केलं त्या समाजाबद्दल काहीतरी आपलं उत्तरदायित्व आहे, आपण काहीतरी दिलं पाहिजे. या माध्यमातून नुसता कापड व्यवसाय करणे आणि स्वतःच्या मुलाचं, स्वतःच्या परिवाराचं भलं करणे हा उद्देश न ठेवता समाजाने कुणं मोठं केलं मला हे प्रथमतः आपल्याला माहिती पाहिजे. आज एका खेड्यातला तुकाराम हा तुकाराम पाटील इथं येऊन होतो, याच्या पाठीमागं त्याची कर्तृत्व काही नाहीये. हे सगळं केवळ आणि केवळ ग्राहकामुळे झालेलं आहे, माझं आयुष्यभराचं मत आहे. आणि मग आपल्याला त्यांना काही देता येतंय का? या माध्यमातून आपण अनेक विविध उपक्रमाच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी 8 मार्चचा महोत्सव असेल, तो एक महोत्सव असतो की मग त्यांना आपल्याला नुसतं चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित न ठेवता त्यांना काही कार्यक्रम देता येतील का, त्या माध्यमातून आपण कार्यक्रम दिले. आणि मग शिक्षक दिन का साजरा करावा, डॉक्टर्स डेज का साजरा करावा, पोलीस बांधवांचाच का सत्कार करावा, तर याच्या पाठीमागे एक भूमिका असते की कोरोनामध्ये आपण देव म्हणूनच डॉक्टरांकडे पाहिलं आणि मग या डॉक्टरांवर कुठेतरी हल्ले होत होते आणि समाजात कुठेतरी एखादा डॉक्टर खराब ही असू शकतो, पण याचा अर्थ सगळेच नाही. मग त्या डॉक्टराप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून 1 जुलैच्या दिवशी आपल्या सगळ्या जिल्ह्यातला डॉक्टरांचा सत्कार केला जातो, तो करत
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.